अभिनेता riteish deshmukh आणि genelia deshmukh हे बॉलिवूडसह मराठी प्रेक्षकांचे देखील अगदी लाडके आहेत. तर हे लाडकं कपल नेहमीच काही ना काही कारणानं चर्चेत असतं. 2012 साली riteish आणि जेनेलियानं लग्न केलं होतं. दोघांचीही अगदी हटके लव्ह स्टोरी आहे, जी काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये. अगदी थाटामाटात दोघांनीही लग्न केलं होतं. बऱ्याचदा त्यांच्या लग्नाचे फोटोज आणि व्हिडिओज देखील पाहायला मिळतात. पण तितकाच ग्रँड riteish आणि जेनेलियाचा साखरपुडा देखील झाला होता. 3 फेब्रुवारी 2012ला दोघांनीही मोठ्या थाटामाटात लग्न केलं होतं. तर लग्नाच्या काही महिने आधी दोघांचाही साखरपुडा झाला होता. दरम्यान अगदी फिल्मी लव्ह स्टोरी असलेल्या riteish जेनेलियानं लग्नापूर्वी तब्बल 10 वर्ष एकमेकांना डेट केलं होतं. तर riteish हा हिंदू आणि genelia ख्रिश्चन असल्यानं दोघांनीही हिंदू आणि ख्रिश्चन अशा दोन्ही पद्धतीनं लग्न करत दोन्ही संस्कृतींचा आणि धर्मांचा सन्मान केला होता.
तुझे मेरी कसम चित्रपट शूट करताना ते प्रेमात परिवर्तन, डेटिंग, 10 वर्ष डेट केलं आणि त्यानंतर लग्न झालं. मला असं वाटतं की खरंच कुठे जर नशिबाने आमची साथ दिली असेल तर ती आम्हा दोघांची ओळख करण्यात. कारण काय कसं आहे की तुम्ही बऱ्याचशा लोकांना भेटता आणि बरेचसे लोक तुमच्या आयुष्यात येऊन जातात, परंतु अशी व्यक्ती जी तुमचा हात पकडते आणि तो हात तुम्हाला माहिती आहे की हा हात आपल्या हातात आता आयुष्यभर असला पाहिजे, तशी फिलिंग येणं हे फार गरजेचं असतं. आणि तसं मला वाटलं होतं जेव्हा मी जेनेलियाचा हात पकडला होता. आणि that was wonderful. आता एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो जी कधीच कुणाला सांगितली नाही.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.